तिवसा तालुक्यातील नमस्कारी नदीपात्रातून अवैधरित्या उत्खनन करून भारवाडी वाळू डेपोमध्ये न आणता कंत्राटदार परस्पर विक्री करत असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे. गावातील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि नागरिकांनी तहसील कार्यालयावर धडक देत निवेदन सादर केलं. नमस्कारी हा घाट भारवाडी डेपोकरिता राखीव आहे. त्यामधील वाळू ही डेपोमध्ये साठवणूक करण्याकरिता घाट चालू करण्यात आला आहे. मात्र सदर कंत्राटदार हे ट्रक आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं वाळू डेपोमध्ये न आणता परस्पर विक्री करत असून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवत आहे. तसेच नमस्कारी आणि फत्तेपूर रोडची 4 ते 12 ब्रास वाळू वाहतूक करण्याची क्षमता नसून या मार्गानं सर्रास ओव्हरलोड ट्रकची वाहतूक दिवसरात्र केली जात आहे. नमस्कारी या घाटामधून दिवसरात्र अवैध वाहतूक पोकलँड आणि ट्रकच्या सहाय्यानं वाळू उत्खनन करून वाहतूक करण्यात येते. मात्र संबंधित प्रशासन हे ठेकेदारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केला आहे. अवैध उत्खननात वापरले जाणारे साहित्य जप्त करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी गावकरी करत आहे.
हाँ.